नमस्कार मित्रांनो, बोनोली अड्ड्यात आणखी एक नंदीची गाडी आपण पाहतोय. नमस्कार दादा, आपल्या नंदींची नावं कशी?
हा, हे लावरी नाव आहे याचं.
लावरी. आणि ह्या नंदीचं नाव?
मुरली.
मुरली.
हा,
दादा, मी आपली नावं विचारतो. नावं काय आपली?
माझं नाव गणेश शेठ म्हात्रे.
गणेश शेठ म्हात्रे. आणि आपलं नाव दादा?
सत्या म्हात्रे.
सत्या म्हात्रे. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
नंदीबद्दल सांगायचं जेवढं म्हटलं तेवढं कमीच आहे, कारण का घेतल्यापासून नंदी खूप आम्हाला म्हणजे हे दिलेले त्यांनी, गुलालच दिलेले, कंटिन्यू गुलालच.
कंटिन्यू गुलालात आहे गाडी.
आज आमची गाडीच नाही जमली, गाडीच नाही जमली,
जमली नाही गाडी आज.
आज गाडी नाही जमलेली.
गाडीच नाही जमली.
नक्कीच दादा.
खूप जणांना आम्ही विचारलं पण गाडी काय जमलीच नाही आमची.
अच्छा, काय सांगाल आणखी आपल्या नंदीबद्दल?
हा
आपले जे आतापर्यंत झालेले गुलाल आहेत, आठवणीतला असा कोणता गुलाल आहे?
हा, आठवणीतला गुलाल म्हणजे देसाई अड्ड्याला गुलाल झाला आपला.
देसाई अड्डा.
घरच्या गाडीने घरच्या गाडीने मस्त गुलाल घेतला पूर्ण.
देसाई अड्ड्याला झाला. पूर्ण दोन्ही पण घरचा साज आहे.
घरचा साज आहे.
काय सांगाल, आपला घरचा साज आहे तर त्याची निगा वगैरे कशी राखली जाते?
खूप खूप चांगल्या प्रकारे निगा राखली पाहिजे. निगा राखण्यामध्ये म्हणजे हे पोरं आहेत ना जे आपल्या सोबत असतात, ते पोरं सर्व निगा राखतात, म्हणजे लक्ष देतात पूर्णपणे. हे पोरांचं खूप म्हणजे मेहनत करतात, यांची मेहनत खूप आहे
मेहनत खूप आहे त्यांची.
नक्कीच दादा. बैलगाडी म्हटलं की त्यामध्ये आलं सहकारी.
सर्व ना पोरांचा खूप सहकार्य आपल्याला.
सहकारी मित्र हे खूप महत्त्वाचे असतात.
हा, सुट्टी मेकर म्हणजे बोलला म्हणजे तो पोरगा आणि हा भाऊ आहे माझा.
सुट्टी मेकर तर सर्वात महत्त्वाचं काम आहे. ओके.
यो भाऊ सुट्टी मेकर आहे टोटली, म्हणजे बैलांचा पूर्ण नियोजनच तो लावतो, कुठे लावायचं, कसं लावायचं, काय करायचं, पूर्ण मॅनेजमेंट हा करतो.
अच्छा, पूर्ण मॅनेजमेंट तुम्ही बघता. काय सांगाल सुट्टीबद्दल, काय सांगाल? खूप महत्त्वाची अशी जोखीमवालं काम आहे, कारण वेळेत सोडणं आणि वेळेत बैलाला उभं करणं. काय सांगाल आपण या अनुभवाबद्दल?
अनुभव म्हणजे सोडायचं बोललं तर जसं हुशार बोलतो त्याच्यावर मेन लक्ष ठेवायला लागतं. मग बैलाला मस्ती पण खूपच करतो म्हणजे आमचा तो सोडायला पण जरा दम
नक्कीच.
खूप ताकद लावायला लावतो.
लागतो.
नक्की नक्कीच. सुट्टी मेकर म्हटलं की कान आणि डोळे खूप सजग लागतात.
खूप खूप सज्ज लागतं, सज्ज लागतं.
सजग लागतात. आणि जरा हे केलं थोडा.
नक्कीच. आणखी काय सांगाल आपल्या बैलांच्या बद्दल, आपल्या नंदींच्या बद्दल?
आणखी काय सांगू तेवढा कमीच आहे.
नंदींच्या बद्दल म्हणजे खूप लय चांगले आहे. म्हणजे आम्ही विचार नव्हता केला आम्हाला या क्षेत्रामध्ये हा नंदी आम्हाला हा लागेल आणि हा नंदी यो दिवस आम्हाला दाखवेल आणि इथपर्यंत आम्हाला पोहोचवेल याची गॅरंटी नव्हती आम्हाला. पण
नक्कीच
खूप मायालू आहे.
आज आम्हाला या नंदीच्या मुले आणि या म्हणजे नंदीबद्दल खूप सांगू तेवढे कमी.
नक्की नक्कीच.
नक्कीच नक्कीच.
आणखी
या क्षेत्रात आम्हाला या बैलांनी आणला.
नंदी बैलाने आम्हाला आणलं आणि म्हणजे तिथे तिथे गुलाल आम्हाला दिलंच दिलं.
नक्कीच.
असं हा डाव्या खांदी बोलतो, दोन्ही खांदी, तो उजव्या खांदी बोलतो.
कोणत्या खांदी पळतो हा आणि तो उजव्या? अच्छा.
हा
आठवणीतलं मैदान मी तुम्हाला विचारलं.
हा
आता मी विचारेन की तुमचं असं जे प्रेम आहे नंदीवरचं, त्या नंदीच्या प्रेमाबद्दल मी विचारेन.
हा, बोला ना.
काय सांगाल तुम्ही या नंदीच्या प्रेमाबद्दल?
नंदीच्या प्रेमाबद्दल म्हणजे एवढा म्हणजे हुशार बैल आहे ना आणि मायालू खूप आहे.
नंदीचा प्रेम खूपच आहे. एवढा हुशार बैल आहे ना, खूपच.
जिथे आपण जाणार ना तिथे आपल्या पाठीपाठी येणार. असं नंदी
बैल आम्ही आदत असं सोडून देतो,
नक्की नक्कीच.
असं सोडून देतो, सुट्टा सोडून देतो.
बैलाच्या मागे मागे येतो. बैल एवढा हुशार आहे, लय मायालू बैल.
जिथे जाणार तिथे सोबतच म्हणजे
अच्छा, आणि गाडी कोणाच्या नावाने पळते मैदानाला?
आर्यन गणेश म्हात्रे.
आर्यन गणेश म्हात्रे. कंटिन्यू याच मुलाच्या नावाने गाडी पळते.
मुलाच्या नावाने, मुलाच्या नावाने गाडी पळते.
नक्कीच दादा. आणखी काय सांगाल, आपले नंदी जे आहेत दोन, हे घरचेच आहेत, त्यांचं नियोजन आहे, तुम्ही सांगितलं तुमचे दादा बघतात.
हा हा.
दादा, कसं नियोजन असतंय रोजचं तुमचं आणि कशा प्रकारे मैदानाला येता तुम्ही?
रोजचं नियोजन सकाळी सकाळी उठायचं. दोन पोरं आमची आहे, ती दोन पोरं लवकरच येणार, बैला धुणार, एकदम सुकवणार, त्यांची तयारी करणार, एकदम परफेक्ट नियोजनला गाडी बैल गाडी टेम्पोत भरणार, इथे येणार, सर्व बैल जागा व्यवस्थित गवसणार बैलांची, कुठे बैला बांधायची, सावलीत म्हणजे सावली बघतात पहिले, ऊन खूप आहे ना, त्याच्यामुळे ती पोरं एवढी मेहनत घेतात, आम्ही पण घेतो त्यांच्या मागे.
गाडी वगैरे भरणार. गरमीच्या हिशोबाने खूप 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 मेहनत घेतात, मी खूप मेहनत घेतो.
असं नियोजन आमचं असतं परफेक्ट. म्हणजे त्या पोरांचं खूप मेहनत असते या बैलांच्या मागे, म्हणजे एवढा नियोजन लावतात पोरं.
नक्की नक्की नक्कीच दादा, नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
धन्यवाद, thank you.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय गुलालातील आणखी एक जोडी आदत वासरं.
आदत वासरं.
दादा, नाव कसं आहे नंदींची?
म्हणजे त्याचं नाव वरदान आहे, याचं सुंदर.
वरदान आणि सुंदरला तुम्ही पाहताय बोनोली अड्ड्यात गुलालात आलेले आहेत. दादा, आपलं नाव कसं?
नवनीत पाटील, नवनीत ज्ञानदेव पाटील, गोरपे,
सॉरी, नो, ओके. आणि गाव?
गोरपे गाव.
गोरपेगाव. गाडी कुणाच्या नावाने पळत होता?
स्वरा नवनीत पाटील.
स्वरा नवनीत पाटील. आपण पाहताय या छोट्या ताईला. दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
नंदी आताच एक महिना झाला आम्ही नंदी घेतलेत आणि पहिलाच अड्डा हा, आणि पहिल्या शर्यतीला गाडी गुलालात आहे.
पहिल्या शर्यत गाडी गुलालात आलेल्या आहे पहिल्या शर्यतीतच. तुम्ही पाहताय बोनोली अड्ड्यामध्ये पहिलीच शर्यत झालेली आहे यांची आणि पहिल्या फेऱ्यामध्ये दादांना गुलाल दिलेला आहे, एक वेगळा आनंद दिलेला आहे वासरांनी. दादा, काय सांगाल या आनंदाबद्दल?
ना आनंद तर भरपूर आहे. आणि याच्या हट्टाबाई बैल घेतलेली आपण, तर तिला माझ्यापेक्षा तिला हाऊस जास्त आहे आणि ती स्वतः अड्ड्यात येतोय.
नक्की नक्कीच नक्कीच तुम्ही पाहू शकता ताईला, छोट्या ताईला. बैलाचा नाद म्हणतो आपण, एक शर्यत नाद म्हणतो. दादा, आणखी काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
नाही
घरचा साज आहे की विकत घेतलेला आहे?
नाही, दोन्ही विकत घेतलेले आहेत. हा पुसेगाववरून घेतले आणि हा कर्नाटकवरून घेतलेला आहे.
ओके, कर्नाटक. तुम्ही पाहू शकता कर्नाटकावरून आणलेला नंदी आहे, छोटा नंदी आदतमधला. दादा, आणखी काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? आजचा जो गुलाल घेतलेला आहे त्याच्या आनंदाबद्दल आपण काय सांगाल?
आनंद तर घरी पण सर्वांना झाले, फोन करून सांगितलं, सर्व घरी पण आनंदी आहेत. तर बैल कधी येतील घरी, बरं येतो, आताच झाली शर्यत आणि घरची पण सर्व आनंदी आहेत.
दादा, कशा प्रकारे निगा राखली जाते किंवा कशा प्रकारे ट्रेनिंग आपल्या नंदींचं घेतलं जातं?
ना बैलांना ट्रेनिंग मी आठवड्यातून 2 वेळा फेऱ्या टाकत होतो, बैल आणल्यात तिथनं. बाकी त्यांना खुराक व्यवस्थित खुराक आहे, त्यांना गाजर, बीट, तूप घालतो, मक्का आहे, शेंगदाणा पेंड आहे, नवापूर चुनी आहे.
नक्की नक्कीच दादा. मला सांगा, आज जो हा गुलाल झालेला आहे, गुलालामध्ये म्हणजे भरपूर जणांचं हे असतंय, तुमचे सहकार्य असतील, बैलांना घेऊन नंदीला घेऊन येणारे तुमचे जे सहकार्य आहेत, सुट्टी मेकर आहेत, सर्वात महत्त्वाचा रोल असतो सुट्टी मेकरचा. काय सांगाल आपल्या सुट्टी मेकरबद्दल?
सुट्टी मेकर एक वसार गावचे बालाराम म्हणून आहेत, ते सुट्टी मेकर होते. आणि विकास भोईर हे तर चांगलेच म्हणजे एक नंबर सुट्टी मेकर आहेत. आणि सागर गायकर जागेवर नव्हता, नाही तर तो पण खूप चांगला सुट्टी मेकर आहे. तर विकास भोईर आणि सागर गायकर यांनी जर सुट्टी केली ना, ती गाडी निघलीच पाहिजे म्हणजे. आणि
नक्कीच दादा, सुट्टी मेकरचं भरपूर महत्त्वाचं काम असतं या याच्यामध्ये.
आणि आम्ही आज तसा ड्रायव्हर पण चेंज केलेला, नितलासचा एक ड्रायव्हर आहे, मला पण त्याचं नाव नाही माहीत, पण चांगली गाडी बोलतो, गाडी चांगली चालतं, गाडी बोलतो गुलालात राहील बोलतो.
नक्की नक्कीच ड्रायव्हरने तुमची अपेक्षा पूर्ण केलेली आहे, इच्छा पूर्ण केलेली आहे गुलालातील.
आणि ड्रायव्हर पण नवीन होता, त्याला पण बैल माहीत नव्हती, पण बोलतो चांगली गाडी चालतं. पहिल्याच शर्यतीत बोलतो पब्लिकमध्ये खूप चांगली बोलतो, कुठं न घाबरता बोलतो स्पीड चांगला पकडला त्यांनी.
नक्की नक्कीच. काय सांगाल आजचा जो पळ झाला बैलांचा, त्या पळाबद्दल काय सांगाल आपण?
ना गाडी खालून पण फुल फास्ट होती, फुल स्पीडला गाडी होती, गाडी अंतरामध्ये मारली गाडी, खूप अंतरात.
अंतरामध्ये मारलेले आहे. तुम्ही कंटिन्यू असता शर्यत अड्ड्याला?
हां, कंटिन्यू. आता तर पहिलाच अड्डा, आता कंटिन्यूच राहावं लागेल, कारण पहिलीच शर्यत आहे आपली.
आता कंटिन्यूच राहावं लागेल. ह्याच्या अगोदर तुम्ही शर्यत पाहायला वगैरे यायचा, त्यावेळी असं आठवणीतलं मैदान कोणतं होतं तुमचं?
शर्यत पाहायला आठवणीतलं मैदान वसतला होतं. माझा एक बैल होता अगोदरचा, तो बोनवली अड्ड्यातच पाय मोडला त्याचा. वसतला एक बदलापूरवाल्यांची गाडी मारलेली मी. हा, तो आता 3 दिवस झाला व्यवस्थित झाला बैल, नाशिकला येतो माझा बैल.
बदलापूर प्लानची गाडी मध्ये. अच्छा, आज नाशिकला आहे.
पाय मोडले त्याचा पुढचा, इथं बोनवली अड्ड्यातच ती झाडाला टकरून त्याचा पायच क्रॅक झालेला.
अच्छा, ओके ओके, नक्की नक्की दादा. धन्यवाद दादा या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Thank you very much, welcome.
Okay दादा, धन्यवाद दादा या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Thank you very much, welcome.
Okay.